चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील नंदुरी गावाजवळ काळीगिट्टीच्या खदानी आहेत. या खड्ड्यातील पाण्यात मासेमारी करायला गेलेल्या बापलेकाचा राखेच्या ढिगाऱ्याखाली दबून मृत्यू झाल्याची घटना घडली. गेल्या कित्येक वर्षापासून येथे खोल खड्डे खोदून गौण खनिज काढून खड्डे तसेच ठेवण्यात आले आहेत. महसूल विभागाकडून कारवाई होऊ नये यासाठी येथील खड्ड्यात चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्रात कोळसा जळून निघणारी राख नेऊन टाकण्यात आली. या राखेचा ढिगारा कोसळून राखेखाली दबून बापलेकाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.